गंगापूर तालुक्यामध्ये शेतकरी आंदोलनाची तीव्रता वाढली असून शेतकऱ्यांनी रस्त्यावर दूध आणि भाजीपाला फेकून सरकारचा निषेध केला आहे. गंगापूर तालुक्यामध्ये शेतकरी संपाची तीव्रता वाढली असून दोन जून रोजी शेतकऱ्यांनी गंगापूर तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दूध फेकून आणि भाजीपाला फेकून देत सरकारविरोधी घोषणाबाजी करून निदर्शने केली. सर्वत्र शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी संप पुकारण्यात येत असून सरकारचा निषेध करण्यात येतोय. गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी संपात सक्रिय सहभाग घेतला असून जे शेतकरी अजून संपात सहभागी नाहीत त्यांनीही या संपात सहभागी होण्याचं आवाहन शेतकऱ्यांनी केलंय.
महाराष्ट्रामध्ये शेतकरी संपाचा उद्रेक चालू झाला आहे. शासनाला आणि या सरकारला आमचा या ठिकाणी या संपाच्या माध्यमातून प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो आणि त्यांना सूचित करतो की येत्या दोन दिवसामध्ये शनिवार रविवारपर्यंत जर का तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्यांचा स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या नाहीत तर सोमवारपासून महाराष्ट्रामध्ये नव्हे तर दिल्लीपर्यंत शेतकरी समाज आंदोलनाचं तीव्र स्वरूप घेऊन जाईल आणि चहावाल्याचं सरकार दूधवालं बंद केल्याशिवाय राहणार नाही. ही शेतकऱ्यांची एकजूट या सरकारने समजून घ्यावी.
तसेच जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत शेतकरी संपाच्या निर्णयावर ठाम असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. यावेळी शेतकरी नेते प्रताप साळुंके, स्वाभिमानी संघटनेचे तालुका अध्यक्ष संपत रोडगे, योगेश शेळके, लक्ष्मण सांगळे, अनिल पानकडे, लक्ष्मण सिंग राजपूत, सोपान देशमुख, बद्रीनाथ बारहाते, अशोक राऊत, रामदास थोरात, दिलीप पाचपिंडे, बाबासाहेब गायके यांच्यासह शेतकऱ्यांची उपस्थिती होती.